श्री क्षेत्र देवगड येथील दत्त मंदिर विद्युत रोषणाईनं लखलखून गेलं. गुरुवारी चार डिसेंबर रोजी संध्याकाळी लाखो भाविकांच्या उपस्थितीमध्ये होणारा श्री दत्त जन्मोत्सव सोहळा डोळ्यांचं पारणं फेडणारा ठरणार आहे. नेवासा तालुक्यातील श्री क्षेत्र देवगड इथे श्री दत्त जयंती महोत्सवाच्या निमित्तानं भगवान दत्तात्रेयांच्या मुख्य मंदिरासह विविध ठिकाणी करण्यात आलेल्या विद्युत रोषणाईमुळे श्री क्षेत्र देवगड हे लखलखून गेलंय. विद्युत रोषणाई सर्व भाविकांचं आकर्षण ठरत आहे. श्री क्षेत्र देवगड येथील श्री गुरुदेव दत्तपीठाचे प्रमुख गुरुवर्य भास्कर गिरीजी महाराज यांच्या उत्कृष्ट मार्गदर्शनाखाली दत्त जन्म सोहळा विविध धार्मिक कार्यक्रम उत्साहपूर्ण वातावरणात पार पडत आहेत. धार्मिक कार्यक्रमांमुळे देवगडचा परिसर सध्या भक्तिमय झालाय. चार डिसेंबर रोजी संध्याकाळी लाखो भाविकांच्या उपस्थितीमध्ये होणारा श्री दत्त जन्मोत्सव डोळ्यांचं पारणं फेडणारा ठरणार आहे. त्या दृष्टीनं सोहळ्याची लगबग इथे सुरू आहे. श्री क्षेत्र देवगडचा होणारा दत्त जयंती उत्सव हा राज्यामध्ये आदर्शवत मानला जातो. देवगड परिसरामधील स्वच्छता भाविकांना मोहिनी घालत आहे. श्री दत्त जयंती सोहळ्याच्या निमित्तानं भगवान दत्तात्रयांच्या मुख्य मंदिरासह श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबा समाधी मंदिर तसेच महाप्रवेशद्वार नुपूर श्री सिद्धेश्वर कार्तिक स्वामी मंदिरवरती विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. त्यामुळे ही विद्युत रोषणाई भाविकांना आकर्षित करताना दिसते. शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.